नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती. मी आपल्या यूट्यूब चॅनेलवर स्पेशली आपण ज्या रेसिपीज बनवतो ना त्या मी दाखवण्याचा प्रयत्न करते, जे आपण आपल्यासाठी बनवतो, ज्यात तुम्हाला कमी वेळ लागेल, कमी साहित्य लागेल आणि मेन म्हणजे झटपट होणाऱ्या रेसिपीज. कारण ना आपल्याला सकाळची घाई राहते, आपल्याला स्वतःचा टिफिन बनवायचं राहतं, आणखी लेकरांसाठी शाळेचं स्कूलचं जे पण असेल त्याचं टिफिन बनवायचं राहतं. तर त्यामुळं मी जे माझ्यासाठी टिफ रेसिपीज बनवते ना, ज्या माझ्या ऑफिसला मी जाते तर त्यासाठी ज्या पण मी सोप्या रेसिपीज बनवते त्या तुमच्यासोबत मी शेअर करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज खरंच आवडत असतील तर व्हिडिओजला ना तुम्ही सबस्क्राईब करून सपोर्ट करू शकता, चॅनेलला लाईक करू शकता, तुम्ही कमेंट करू शकता आणि मेन म्हणजे तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत शेअर पण करू शकता. पण ना मंडळी सांगा बरं का कशी झाली ही रेसिपी कमेंट करून. मला खरंच आवडेल जेव्हा तुम्ही माझे सपोर्ट करता, लाईक करता, शेअर करता ना, खरंच आवडतं. आपण जे करतो आहे ना त्याचं कुठंतरी असं काय म्हणू एक फळ वाटतं की हां चला आपण जे करतोय ते लोकांना आवडतं आहे. त्यामुळं म्हणते की सपोर्ट नक्की करा. चला बघूयात पहिली मेन म्हणजे रेसिपी आणि नक्की सांगा बरं का कशी वाटली ते. ओके.